अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं प्रचारामध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. आज आहे नारळी पौर्णिमा, कारण की आज दुपारी 2:30 वाजल्यापासून नारळी पौर्णिमा सुरू होणार आहे. सोबत वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आहे, त्यामुळे वरद लक्ष्मी व्रत आणि नारळी पौर्णिमा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप जणांनी वरद लक्ष्मी व्रताची सुद्धा सुरुवात केली असेल, ते व्रत सुद्धा त्यांनी धरलं असेल. सोबतच नारळी पौर्णिमा देखील तिथी 2:30 वाजल्यापासून आज सुरू होणार आहे, ते उद्या दुपारी 1 वाजून 25 मिनिटापर्यंत असणार आहे. तर ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे आपण सत्यनारायण पूजन करतो किंवा ज्यांना कोणाला श्रावणामध्ये सत्यनारायण पूजन करायचं आहे त्यांनी आज संध्याकाळी किंवा पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते उद्या पौर्णिमा तिथी संपेपर्यंत जरी घरामध्ये सत्यनारायण पूजन केलं तरीसुद्धा चालेल. पण सर्वार्थ म्हणतात ना शुभयोग जो आहे सत्यनारायण पूजन करण्याचा, तो आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम असेल. तर ही झाली आजची माहिती. पण आता जो आजचा व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, सगळ्या बहिणींसाठी आहे, कारण की उद्या रक्षाबंधन आहे 9 ऑगस्ट 2025 शनिवार. आता रक्षाबंधन आपणास माहिती आहे की बहीण भावांच्या अतूट नात्याचा, पवित्र नात्याचा हा सण. या दिवशी आपणास प्रत्येक बहीण भावाला तर राखी बांधते, औक्षण देखील करते. पण बहीण भावाला राखी बांधत असताना, औक्षण करत असताना किंवा दिवसभरामध्ये काही ना काहीतरी कळत नकळत चुका या घडत असतात. तर त्या चुका तुमच्याकडून सुद्धा होऊ नये यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की आपल्याला रक्षाबंधना दिवशी कुठल्या 5 चुका या टाळायच्या आहेत, त्या नकळतपणे का होईना तुमच्याकडून घडू शकतात. म्हणून तुम्हाला आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, रक्षाबंधन ही फक्त राखी बांधण्याची परंपरा नाही, तर भाऊ बहीण यांच्यातील प्रेम, संरक्षण आणि विश्वासाचा अनमोल धागा आहे. पण मंडळींनो, परंपरेत लहान सहान चुका झाल्या तर त्याचे परिणाम आपल्या भावावर नकारात्मक होऊ शकतात. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे रक्षाबंधनाच्या शुभ दिवशी टाळावयाच्या 5 मोठ्या चुका या नक्कीच प्रत्येक बहिणीने लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि भावांनी देखील. तर पहिली चूक जी आहे ती म्हणजेच काय, चुकीच्या वेळी राखी बांधणे. रक्षाबंधनाला भद्रा काळ हा असतोच, प्रत्येक वर्षी येतो. पण यंदा हा जो भद्रा काळ आहे तो अशुभ मानला जातो, म्हणून हा या काळामध्ये राखी बांधली जात नाही, बहीण भावाला राखी बांधत नाही. पण यावर्षी यंदा इतका छान असा योग आहे की भद्रा काळ जो आहे तो आज म्हणजे पौर्णिमा तिथी सुरू झाली की आज दुपारी सुरू होईल भद्रा काळ आणि बरोबर उद्या पहाटे 1 वाजून रात्री 1 वाजून मला वाटते 1:30 वाजेपर्यंत का होईना तो भद्रा काळ असणार आहे. त्याच्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग आणि सर्वात शुभ काळ जो आहे रक्षाबंधनाचा राखी बांधण्याचा तो उद्या पहाटे 5 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल. तो दुपारी उद्या 9 ऑगस्टला 1 वाजून 24 किंवा 25 मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे उद्या दिवसभर तुम्ही राखी बांधू शकता. उद्या दिवसभर भद्रा काळाचा योग नाही आहे. फक्त त्यातल्या त्यात तुम्हाला जो राहू काळ आहे तो तुम्हाला पाहायचा आहे. उद्या दिवसभरात राहू काळ ज्यावेळेस असेल त्या काळामध्ये देखील तुम्ही राखी बांधू नये.
जर आपण भद्रा काळात राखी बांधली तर भावाच्या आयुष्यात अडथळे, वाद किंवा आरोग्याची समस्या वाढू शकतात असे धर्मशास्त्र सांगते. म्हणून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भद्रा काळ सोडून आणि सोबत राहू काळ सोडून तुम्हाला राखी भावाच्या मनगटावर बांधायची आहे. ही नक्कीच खूप मोठी गोष्ट आहे, नक्कीच तुम्ही याची काळजी घ्यावी. तर याच्यावर एक उपाय म्हणून तुम्हाला सांगेल की पंचांग पाहूनच राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त ठरवा. भद्रा काळ संपल्यानंतरच राखी बांधावी. सोबतच उद्या तुम्हाला सांगितल्यापासून किंवा पहाटेपासून ते दुपारपर्यंत शुभयोग आहे किंवा दिवसभरात जर तुम्ही राखी बांधली तरीसुद्धा चालणार आहे. तर दुसरी चूक जी आहे ती म्हणजेच काय, चुकीच्या हातावर राखी बांधणे. भरपूर जण असे असतात किंवा त्यातल्या खूप कमी असे असतात जे म्हणतात ना की बऱ्याच वेळा बहिणी जे आहे ते भावाच्या डाव्या हातावर राखी बांधतात, पण धार्मिक दृष्टिकोनातून उजवा हात हा शुभ मानला जातो, कारण उजवा हात हा कर्म, शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक बहिणीने भावाच्या उजव्या मनगटावर, उजव्या हातावरच राखी बांधायची असते. त्याचबरोबर आपल्याला तिसरी चूक जी आहे ती टाळायची आहे, ती म्हणजेच काय, ताटातील पूजेचे साहित्य हे अपूर्ण ठेवणे. खूप जण काय करतात, फक्त ताटामध्ये किंवा तामणामध्ये काय करतात, ओवाळाचं जे औक्षण ताट असतं त्यामध्ये फक्त दिवा घेतात, एखादी राखी घेतात आणि फक्त गोड काहीतरी पदार्थ घेतात. तर हे चुकीचं आहे. तर आपले राखीचं ताट जे आहे ते संपूर्ण परिपूर्ण असावं भावाला ओवाळताना, जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये पण सर्व परिपूर्ण गोष्टी घडतील. त्याच्या म्हणजेच ताटामध्ये काय असावं, कुंकू असावं, अक्षता असाव्या, सोबतच अक्षता या लाल हळदीने किंवा कुंकवाने त्या लाल पिवळ्या केलेल्या असाव्या. नंतर आपल्याला एक सुपारी, सोन्याची अंगठी असावी, ओवाळण्यासाठी गोड एखादा पदार्थ असावा किंवा साखर असावी. आणि ओवाळताना तुपाचा दिवा न घेता तेलाचा दिवा घ्यावा. ज्यावेळेस आपण मनुष्याला ओवाळतो त्यावेळेस तो तेलाच्या दिव्यानेच ओवाळायचं असतं, ना की तुपाच्या दिव्याने. तुपाच्या दिव्याने फक्त आणि फक्त देवांनाच ओवाळायचं असतं. सोबत ताटामध्ये राखी ठेवायची आहे आणि ह्या सर्व गोष्टी तर आहेतच, पण सोबतच तुम्हाला याच्यामध्ये एखादं नारळ म्हणजे श्रीफळ देखील ठेवायचं आहे, जे आपल्याला प्रत्येक बहिणीने भावाला ते द्यायचं असतं राखी बांधल्यावरती. तर या गोष्टी आहेत म्हणून तुम्हाला सांगते की ताटामध्ये सर्व पूजा साहित्य असावं, छान औक्षण ताट छान सजवलेलं असावं, जेणेकरून ते परिपूर्ण दिसेल. तर नक्कीच याची काळजी घ्या. सोबत चौथी चूक जी आहे ती म्हणजेच राखी बांधताना मनोकामना न करणे. खूप जण काय करतात, फक्त राखी बांधायची म्हणून किंवा फोटो सेशन करायचं म्हणून फक्त पटापट राखी बांधतात आणि फोटो काढायला सुरुवात करतात. तर राखी बांधणं हे फक्त तेवढ्यापुरतंच नाही आहे, तो एक धागा नाही आहे, तर एक संरक्षणाची प्रतिज्ञा आहे. म्हणून त्याच्याकडे एक शास्त्रोक्त म्हणतात ना विधी म्हणून बघा. कारण राखी बांधताना बहिणीने भावाच्या आरोग्य, दीर्घायुष्य, सुख समृद्धीसाठी मनोभावे प्रार्थना करणे आवश्यकच आहे. म्हणून उद्या प्रत्येक बहिणीने भावाच्या मनगटावर राखी बांधताना मनातल्या मनात का होईना किंवा देवाकडे प्रार्थना करावी, स्वामींकडे प्रार्थना करावी की माझ्या भावाला उदंड आयुष्य, दीर्घायुष्य लाभू दे, सुख समृद्धी त्याच्या संसारात लाभू दे, त्याला भरभरून प्रगती मिळू दे, असं ती राखी बांधताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता ही झालं. त्यानंतर आहे पाचवी चूक, ती म्हणजेच काय, राखी बांधल्यानंतर प्रत्येक भाऊ किंवा काही जण असे असतात जे लगेच 1-2 घंट्यांनी राखी काढून टाकतात, तर हे खूप मोठे चूक आहे.
तर काही भावांना बांधलेली राखी लगेच काढायची सवय असते. हे अशुभ मानले जाते, कारण राखी हा संरक्षणाचा धागा आहे जो किमान दिवसभर तरी राहिला पाहिजे. पण खूप जण असे देखील आहेत जी यावर्षी राखी बांधली तर ती स्वतःहून तुटेपर्यंत किंवा पुढल्या वर्षीपर्यंत ती राखी हातामध्ये ठेवतात. पण काही जण काय करतात की थोडा वेळ बांधली की खूप जास्त राखी असेल तर त्यांना त्रास होतो किंवा ते लगेच काढून टाकतात 1-2 घंट्यांनी. तसं न करता दिवसभर का होईना नक्कीच ठेवा किंवा वर्षभर ठेवता तर अतिशय उत्तम. जेव्हा ती आपोआप तुटून जाईल तरी तुम्ही ती तुटू दिली तोपर्यंत जरी ठेवली हातामध्ये तरीसुद्धा चालणार आहे. तर नक्कीच तुम्हाला सांगते की या सर्व गोष्टींची काळजी घ्या. सोबतच ज्या काही बहिणी आहेत त्यांनी जे काही मनात कटुता असेल अगोदर आपल्या भावांबद्दल किंवा भाव बहिणीमध्ये काही कटुता किंवा भांडणं झालेली असेल तर ती सगळी लांब ठेवून एक छान किंवा मोठ्या उत्साहाने नवीन म्हणतात ना सुरुवात म्हणून चेहऱ्यावर हसू आणि सकारात्मकता ठेवून आपला हा रक्षाबंधन सण प्रत्येक बहीण भावाने साजरा करावा. सोबतच बांधण्यापूर्वी म्हणजेच रक्षाबंधन साजरं करण्यापूर्वी भावाने बहिणीने मन आणि आपलं म्हणतात ना चित्त हे शुद्ध आणि शांत ठेवावं. सोबतच बहिणीने सुद्धा एक काळजी घ्यायची आहे, राखी ही जुनी नसावी भावाला बांधताना, सोबतच ती फाटलेली नसावी. आणि मी एक सांगेल की बा जी देवी देवतांच्या आजकाल मिळतात त्यासुद्धा तुम्ही राखी बांधू नका, कारण की म्हणतात ना की बा ते राखी आपण बांधतो पण नंतर काढल्यानंतर ती कुठेही पडलेली असते, त्याच्यावरती देवाचं प्रतीक असतं, नाव असतं, म्हणून त्याचं म्हणतात ना किंवा योग्य ती आपली ते आपण ती त्याची काळजी घेऊ शकत नाही. म्हणून राख्या घेताना व्यवस्थित एक म्हणतात ना किंवा केशरी रंगाच्या किंवा साधा कलावा जरी तुम्ही बांधला हातामध्ये एक औक्षण म्हणून करताना तरीसुद्धा चालेल, पण व्यवस्थित रीतीने तुम्ही ती योग्य ती काळजी घेऊन राखी खरेदी करा प्रत्येक बहिणीने. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला रक्षाबंधनाचा सोहळा किंवा सण साजरा करताना तो खऱ्या अर्थाने मंगलमय आणि सुख समृद्धी देणारा ठरला पाहिजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तर अशाच प्रकारे आपल्या भावाचं रक्षण आणि ते धाग्याने होत असतं, म्हणजेच राखीने होत असतं. तर आपल्या शुभ विचारांनी आशीर्वादांनी हे आपल्या होत असतं, प्रत्येक बहिणींच्या आणि भावाच्या हा सण एकत्रितपणे साजरा होत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.